भिवंडीत अनेक तरुण कार्यकर्त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या विचारांनी प्रेरित होऊन मनसेत प्रवेश केला. भिवंडी पश्चिम शहर अध्यक्ष प्रदीप बोडके व भिवंडी पश्चिम शहर उपाध्यक्ष प्रवीण देवकर यांच्या नेतृत्वात शेकडो तरुणांनी मनसेत पक्षप्रवेश केला. भिवंडीत मनसेची ताकद वाढली असून लोकसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत मनसे ठरणार किंगमेकर. देशात लोकसभेचा पडघम वाजू लागला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणूक लढवणार नाही असे सांगितले असले तरी आजही तरुण वर्ग राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मनसेमध्ये प्रवेश घेत आहेत. त्यामुळे तरुणांचा कल मनसेकडे वळताना दिसत असून भिवंडी पश्चिम शहर अध्यक्ष प्रदीप बोडके व भिवंडी पश्चिम शहर उपाध्यक्ष प्रवीण देवकर यांच्या नेतृत्वामध्ये व मनसे महाराष्ट्र उपाध्यक्ष डी के म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेश सचिव व भिवंडी लोकसभा संपर्क अध्यक्ष राजन गावंड, ठाणे जिल्हा अध्यक्ष मदन अण्णा पाटील, भिवंडी लोकसभा क्षेत्र व शहापूर वाडा ग्रामीण अध्यक्ष शैलेश बिडवी, ठाणे जिल्हा महिला आघाडी कामिनी खंडागळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष संतोष साळवी यांच्या हस्ते शेकडो तरुणांनी राज ठाकरेंवर विश्वास दाखवून मनसेत प्रवेश केला. यावेळी जिल्हा सचिव संजय पाटील, तालुका सचिव शरद नागावकर तसेच महेश धुमाळ, अनिकेत जाधव, मयूर जाधव, सिद्धार्थ खाणे, विशाल कांबळे, आझाद खान, आलम असारी, विनोद सामल, नागेश तडका, निवास शिंगारी व अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांच्या नवीन पदनियुक्त्या देखील करण्यात आल्या.
आलेल्या पदाकार पदाधिकाऱ्यांचे मान सन्मान करतोय. मला इथं बोलण्याची संधी दिली. आणि राजसाहेबांसाहेब राज ठाकरे साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आगरे में ताज और महाराष्ट्र में राज ही रहेगा. थोडे बोलून.
साहेब, आता लोकसभेचा हे झालेलं आहे म्हणजे तर आणि त्याच वेळेवरती आज मनसेमध्ये ब- अनेक मुलांनी, नवतरुणांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्या त्याविषयी काय सांगा?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये दररोजच महाराष्ट्रात प्रवेश होत असतात आणि दररोज या पक्षाची सभासद संख्या वाढत वाढतच चाललेली आहे. आता त्याच पार्श्वभूमीवर आमचे भिवंडीचे शहराध्यक्ष श्री प्रदीपजी बोडके, उपशहराध्यक्ष प्रवीण देवकर यांच्या प्रयत्नातून सन्माननीय डी के म्हात्रे साहेब जे आमचे उपाध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आज या भिवंडी शहरामध्ये जवळजवळ अडीचशे युवकांनी राजसाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश घेतला आहे. आणि इथे अतिशय महत्त्वाची गोष्ट ही आहे की इतर सर्व पक्षांमधले प्रवेश हे ती मंडळी या लोकसभेची निवडणूक लढवत आहेत म्हणून आहे. पण आज आम्ही लोकसभेची निवडणूक लढवत नसताना देखील त्या पार्श्वभूमीवर हे होणारे प्रवेश हे अतिशय उल्लेखनीय आहेत, कारण महाराष्ट्राला कोणाच्या हातात सत्ता सोपवायची आहे याचा हा संकेत आहे. आणि त्या सगळ्यातून ही जी तरुणाईची फौज आज स्वतःच्या भविष्याचा विचार करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करते आहे, त्याचं सगळ्याचं आम्ही मनापूर्वक स्वागत करतो आणि पुढचं त्यांचं भविष्य चांगलं.
साहेब, आता लवकरच गुढीपाडवा येतोय. पक्षाध्यक्ष राज ठाकरे साहेब यांना ऐकण्यासाठी बरेचसे तरुण उत्सुक आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून पब्लिक जाणार आहे, तर आपल्या भिवंडीतून किती पब्लिक जाईल काय सांगाल?
भिवंडीतून आता मी सगळ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आज दौरा केला. संपूर्ण सर्व लोकसभा मतदारसंघातून फार मोठ्या प्रमाणावरती तरुणांचा प्रतिसाद मिळतो आहे आणि सगळीकडनंच मोठ्या प्रमाणावरती मनसैनिक मेळाव्याला जाणार आहेत. अगदी म्हणजे जवळजवळ दहा हजाराच्या वरती मंडळी आपल्या लोकसभा क्षेत्रातून या मेळाव्यासाठी जाते आहे. आणि एक सगळ्यांना जाणवण्यासारखा आम्हाला एक बदल जाणवला की मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावेळेला लोकसभा निवडणूक लढवत नाही, पण हा निर्णय राजसाहेबांचा संपूर्ण मतदारसंघामध्ये लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे स्वीकारलेला आहे. विशेषतः तरुणामध्ये त्याची एक क्रेज आहे की साहेबांनी हा निर्णय घेऊन आम्हाला एक वेगळं हे संधी दिलेली आहे आणि त्यामुळे सगळीकडनं राजसाहेबांना ऐकण्यासाठी एक उत्सुकता तयार झाली की असा एक कोणता राजकीय नेता आहे की राजकारण करतात ते सर्वजण निवडणुका लढवण्यासाठीच राजकारण करतात, पण निवडणूक सोडून महाराष्ट्राच्या भल्याचा, महाराष्ट्राच्या विकासाचा विचार करणारं एक नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून त्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन आज तुम्ही बघितलं असेल इथे मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये तरुण दाखल होतात. खरं तर असं उदाहरण कधी मिळत नाही की निवडणुका लढवत नाही बोलल्यावरती पक्ष सगळ्यांच्या बाजूला जातो, किंवा पत्रकारांच्या दृष्टीने पण तो पक्ष बाजूला असतो, पण हा पहिल्यांदा असं घडतंय की पक्ष निवडणूक लढवत नाही मात्र सगळ्यांना त्याची दखल घ्यावी लागते. विशेषतः तरुण वर्गामध्ये एक क्रेज आहे आणि तरुण फार मोठ्या प्रमाणावरती राजसाहेबांच्या नेतृत्वावरती आकर्षित होत आहेत. हा सगळ्यांना जाणवत आहे. काल परवा आसनगावमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती प्रवेश झाला, आज इथं प्रवेश झाला. परवा कृष्णकुंजला राजसाहेबांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मनसेमध्ये प्रवेश आहे, जवळजवळ पाच हजार लोकांचा प्रवेश आहे.
चार एप्रिलला पाच हजार लोक.
हे हा म्हणजे संपूर्ण तुम्हाला जाणवेल की हा एवढा मोठा फरक झालेला आहे.
साहेब, आता इलेक्शनमध्ये आपली नेमकी काय भूमिका असेल?
या इलेक्शनमध्ये आम्ही मोदी शहाची जोडगोळी आहे, ज्याच्यामुळं संपूर्ण भारतवर्षाला वेगवेगळे प्रश्न सोसावे लागलेले आहेत आणि जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे ती तिथंही असेल, दिल्लीमध्ये असेल किंवा आपल्या मतदारसंघामध्ये आहे, या दोन्ही मुख्यतः त्या प्रवृत्तीला सगळ्यांचा विरोध आहे. आणि ही जी मगरुरी आहे ही मगरुरी कुठेतरी उतरली पाहिजे म्हणून सर्वांनी एकत्र येऊन जिथं जिथं संधी आहे तिथं तिथं ती जोडी जोडगोळी आणि ही मगरुरी आपल्याला संपवायची आहे.